नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आता अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे किंवा अतिवृष्टी जे अनुदान आहे तर ते मिळण्यास सुरुवात होणार आहे किंवा ते मंजूर झालेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे आवश्यक असणार आहे किंवा त्यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करावयाची आहे याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर जून जुलै ऑगस्टमध्ये शेतकरी बांधवांच्या शेतकरी बांधवांचं जे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, म्हणजे या दोन तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्ती असेल, शेती पिकांचं नैसर्गिक आपत्ती, पूर परिस्थिती अशा अनेक कारणांमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी आता शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही सरकारकडनं देण्यात येते आणि दोन हजार चोवीसची जी अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे तर ती मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये धाराशिव जिल्हा असेल, हिंगोली असेल, बीड असेल, लातूर असेल, परभणी असेल, नाशिक असेल, अहमदनगर, जालना, धुळे धुळे बीड, परभणी, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे, यवतमाळ असेल. तर या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे आणि लवकरात लवकर तिचं वाटप देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु यासाठी तुम्हाला काही कागदपत्रे आवश्यक असणार आहे, तेही तुम्ही जाणून घे जाणून घेऊया. आणि शेतकरी मित्रांनो, आता अनुदान मिळवण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे, त्यामध्ये तुमचं आधार कार्ड असेल आणि बँक पासबुक असेल. म्हणजे आधार कार्डचं जे मूळ कार्डची झेरॉक्स प्रत आहे तर ती तुम्हाला आवश्यक असणार आहे आणि बँक पासबुक पहिल्या पानाचं झेरॉक्स तुम्हाला आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता ही ला पात्र लाभार्थ्यांसाठी कोण प्रक्रिया कशा पद्धतीने आहे तेही जाणून घेऊया. त्यामध्ये प्रथम आपल्या गावातील कृषी कॉर्नर सेंटरवर जाऊन लाभार्थींची यादी तुम्हाला तपासून घ्यायची आहे. त्यानंतर यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही ते चेक करायचं आहे आणि यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर नमूद केलेले कागदपत्र म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलेले आहे किंवा आधार कार्ड किंवा बँक पासबुकची प्रत ही तुम्हाला कृषी कॉर्नर सेंटरवरती जमा करावयाची आहे. त्यानंतर ही कागदपत्रे जमा करताना दिलेली पावती जी आहे तर ती पावती जपून ठेवायची आहे. केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अनुदान हे तुमच्या थेट बँक खात्यामध्ये जमा जमा होत असतं. म्हणजेच कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ आता आपल्याला डायरेक्ट डीबीटीद्वारे आपल्या खात्यामध्ये जमा होत असतो. त्यासाठी तुमची ई केवायसी कंप्लीट असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आता यादीत ज्या शेतकरी बांधवांचं नाव नाही तर त्या शेतकरी बांधवांनी काय करायचं आहे, तर ज्या शेतकऱ्यांचं नाव यादीमध्ये नाही त्यांनी काळजी करायची नाहीये. शासनाकडे त्यांचा डेटा हा आधीपासूनच उपलब्ध आहे, त्यांना कोणतीही अतिरिक्त कागदपत्रेही जमा करण्याची आवश्यकता नाही. त्यांना सुद्धा लवकरात लवकर पीक विमा अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये महत्त्वाच्या काही टिप्स आहेत, तर त्यामध्ये यादी तपासण्यासाठी काही पर्यायी व्यवस्था देखील आहे. त्यामध्ये आपल्या गावची यादी ही उपलब्ध नसल्यास स्थानिक रोजगार सेवकांकडे संपर्क साधावयाचा आहे. त्यांच्याकडे सुद्धा लाभार्थ्यांच्या याद्या ह्या उपलब्ध असतात. त्यानंतर केवायसी प्रक्रिया ही लवकरच अतिवृष्टी अनुदान वाटप हे केवायसी यादी प्रकाशित केली जाईल. केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच अनुदान हे वितरित केलं जाईल आणि सर्व कागदपत्रे हे स्पष्ट आणि वाचनीय असावीत. ज्यावेळेस तुमची के ई केवायसी कंप्लीट असेल त्याच वेळेस तुम्हाला अनुदानाचा लाभ भेटणार आहे. त्यामुळे ई केवायसी आपली कंप्लीट असणं सर्व शेतकरी बांधवांसाठी खूप गरजेचं आहे. तर त्यानंतर बँक खात्याबद्दल देखील महत्त्वपूर्ण अशा सूचना सरकारकडून देण्यात आलेल्या आहे. त्यामध्ये तुमचं बँक खातं हे सक्रिय असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमचं बँक खात्यावरती देवाणघेवाण आवश्यक असणं आवश्यक आहे. आधार कार्डशी लिंक असलेला बँक खाता असावा, म्हणजे तुम्ही जे बँक खातं दिलेलं आहे फॉर्म भरताना तर ते बँक खातं हे तुमचं आधारला लिंक असणं आवश्यक आहे. त्यानंतर पासबुकमधील जी तुम्ही माहिती दिलेली आहे तर ती माहिती अद्ययावत असावी, म्हणजे खरी असावी. तर शेतकरी मित्रांनो, आता ही जी काही अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळत असेल तर याचा शेतकरी बांधवांना कोणकोणता फायदा आहे? त्यामध्ये शेतकरी बांधवांना याची आर्थिक मदत भेटत असते, म्हणजे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. त्यामध्ये कुठलीही मध्यस्थी असणार नाहीये, म्हणजेच कुठल्याही प्रकारचा आपल्याला मध्यस्थी घालण्याची गरज नाही. हे डायरेक्ट डीबीटीद्वारे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाते. आणि ही जी काही प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया पारदर्शक आणि सुरक्षित असते. शेतकरी मित्रांनो, आता प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये अनुदान मिळणार आहे. जिरायत शेतीच्या विशेष गरजा लक्षात घेऊन याची निर्धारित रक्कम केलेली आहे आणि शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी मदत व्हावी म्हणून हे अनुदान दिलं जातं. तर यामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी बांधव समाविष्ट आहेत किंवा लाभार्थी आहेत. सर्व पात्र शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. म्हणजे जे शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरतात ते सर्व शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही अनुदान दिलं जातं. यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही जी माहिती दिलेली आहे ती माहिती ही सत्य असावी. माहि चुकीची माहिती दिल्यास तुमचं अनुदान रद्द होऊ शकतं किंवा शंका असल्यास स्थानिक कृषी अधिकाऱ्यांशी तुम्ही संपर्क साधावयाचा आहे. निर्धारित मुदतीत कागदपत्रे जमा करावयाची आहे, म्हणजे आपल्याला जर कुठल्याही शासकीय योजनेसाठी जर कागदपत्रे जमा करावयाची असेल तर त्यांनी दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला ते जमा करावयाचे आहे. उशीर झाल्यास अनुदान मिळण्यासाठीही तुम्हाला विलंब होऊ शकतो. नियमित माहितीसाठी स्थानिक कृषी कार्यालयाशी तुम्ही संपर्क साधावयाचा आहे किंवा संपर्कात राहायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता ही जी योजना आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई, तर ही शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीतून सावरण्यासाठी मदत करणारी आहे. सर्व पात्र शेतकरी बांधवांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपली कागदपत्रे ही वेळेत जमा करावीत.
तर अधिक माहितीसाठी आपल्या नजीकच्या कृषी कार्यालयासाठी संपर्क साधावा आणि स्थानिक कृषी सेवक यांच्याशी देखील तुम्ही संपर्क साधावायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलेलंच असेल की आता अतिवृष्टी नुकसान भरपाई जे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं असतं अशा शेतकरी बांधवांना दिली जाते. तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आता अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे आणि लवकरात लवकर त्या जिल्ह्यातील त्या शेतकरी बांधवांना त्याचं वाटप देखील होणार आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.